प्रेम. प्रत्येकाची प्रेमाची व्याख्या वेगळी असते. प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत वेगळी असते. हेच प्रेम अति झालं तर जीवावर उठतं. याच प्रेमाने अनेकांचे बळी घेतलेत. कधी प्रियकरच रागाच्या भरात प्रेयसीला मारून टाकतो, तर कधी सुटका म्हणून तीच बिचारी आपले जीवन संपवते. याच आंधळ्या प्रेमाच्या नादात रक्ताच्या नात्यालाही संपवायला माणूस मागे पुढे पाहत नाही. रायगड जिल्ह्यातल्या खालापूरमध्येही अशीच एक थरारक घटना घडली आहे. पनवेलमध्ये पोटच्या पोरीनं आईची सुपारी देऊन हत्या केल्याची घटना ताजी असतानाच आता रायगडच्या खालापूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. पोटच्या पोरीनं बॉयफ्रेंडच्या मदतीनं जन्मदात्या आईचा जीव घेतला. एवढंच करून ती थांबली नाही. पुढे तिने जे केले ते अंगावर काटा आणणारं होतं. रायगडमध्ये घडलेली ही घटना नेमकी काय आहे ते जाणून घेऊयात. रायगड जिल्ह्यात खालापूर तालुक्यातील परखंदे अहिल्यानगर गावात संगीता मारुती झोरे, वय 42, या आपल्या दोन मुलींसह राहत होत्या. 10 सप्टेंबर हा संगीता यांच्यासाठी शेवटचा दिवस ठरला. एका आईने पोटच्या पोरीच्या हातून आपला अशा प्रकारे जीव जाईल याची कधीच कल्पनाच केली नसेल. संगीता यांची मोठी मुलगी भारती, जिचं वय 20 वर्ष होतं, तिचा बॉयफ्रेंड दत्तात्रय नांदगावकर, राहणार वावोशी, हा रात्रीच घरी आला होता. आईला याची जराही कल्पना नव्हती. आईने दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठून जे पाहिलं, त्यानंतर जे झालं ते कुठल्याच आईच्या वाट्याला येऊ नये. 10 सप्टेंबरला पहाटे 4:30च्या सुमारास संगीता यांना अचानक झोपेतून जाग आली. त्यांना घरात कुणीतरी असल्याचा संशय आला. त्या जेव्हा उठल्या तेव्हा त्यांनी आपली मुलगी भारती हिचे बॉयफ्रेंडसोबत शरीरसंबंध असताना पाहिलं. यानंतर पुढे काय करावं ते त्यांना सुचलं नाही. संगीता यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. हे पाहता मुलीच्या बॉयफ्रेंडने त्यांचं तोंड दाबून धरलं. त्यांनी जमिनीवर खाली पाडून तोंडावर घरातील ब्लँकेट दाबून धरलं. मुलगी भारतीने आई संगीताचे पाय धरून ठेवले. श्वास कोंडल्याने संगीता यांचा जागीच मृत्यू झाला. पोटच्या पोरीनं बॉयफ्रेंडच्या मदतीनं जन्मदात्या आईला संपवलं. एवढंच करून ती थांबली नाही, तर खून केल्याचा संशय येऊ नये म्हणून तिने पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने आई संगीता यांचा मृतदेह साडीने घराच्या छताच्या लोखंडी पाईपला लटकवला. त्या ठिकाणी लाकडी स्टूल ठेवून गुन्ह्याचा पुरावा नष्ट केला. यानंतर त्याच मुलीने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्या आईने आत्महत्या केल्याची तक्रार दिली. पोलिसांनी चौकशी केल्यावर मुलीचे वर्तन संशयास्पद आढळले. संगीता यांची दुसरी मुलगी सुरेखा हिने सुद्धा घडलेला सर्व प्रकार नातेवाईकांना सांगितला होता. त्यानुसार खालापूर येथील पोलीस ठाण्यात भारती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे.
एकूणच आपण बघितलं तर अंगावर शहारे आणणारी ही घटना आहे. आता जन्मदात्या आईलाच प्रेमाच्या नादात संपवलं जातंय. पनवेलमध्येही अशीच घटना घडली होती. मुलीने आपल्या आईची सुपारी देऊन हत्या केली होती. त्यानंतर अंगावर काटा आणणारी ही घटना घडली. 2 दिवसांच्या प्रेमासाठी 9 महिने पोटात ठेवलेल्या आईच्या जीवावर ही मुलगी उठली. कारण काय तर आईने दोघांना नको त्या अवस्थेत पाहिलं.